या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
नवरात्र उत्सवात गावाबाहेर भगवती देवी मंदिरात दर्शनासाठी होणाऱ्या भाविकांच्या गर्दीची संख्या लक्षात घेता सिन्नर नगरपालिकेच्या वतीने खासदार पूल ते देवी मंदिरापर्यंतच्या रस्त्यांची स्वच्छता करून संपूर्ण रस्ता सुंदर व लखलखीत बनवण्यात आला आहे. शारदीय नवरात्र उत्सवास गुरुवार दिनांक 21 सप्टेंबरपासून प्रारंभ होत असून देवी भक्त या काळात पहाटे 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत भगवती मंदिरात दर्शनासाठी गर्दी करतात. ही बाब लक्षात घेऊन या परिसरात अंधार होऊ नये यासाठी नगरपालिकेच्या वतीने या परिसरास झळाळी देण्याकरिता LED light बसवण्यात आले आहे.
हा सिन्नर शहरामध्ये नवरात्र उत्सवाचा सण साजरा झाला आहे. त्यामुळे सर्व सिन्नरकरांना सर्व सुखसुविधा कशा देण्यात येईल, साफ स्वच्छता असो, लाईटीची असो, यासाठी आम्ही सर्व एक आराखडा तयार केला आहे. साफ स्वच्छता तर केली आहेच आहे. त्यानंतर ह्या परिसरात की जो खासदार पूल ते देवी मंदिर या परिसरामध्ये एक LED light सगळीकडे प्रोव्हिजन करण्यात आलं आहे. की त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या जे लोक सकाळपासून पहाटे 4 वाजेपासून जवळपास संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत ये जा करत असेल, या लोकांना कुठल्या प्रकारचा अंधार जाणवू नये त्यासाठी स्पेशल LED पण इथे प्रोव्हिजन केलं आहे. त्यामुळं सिन्नरकरांची गैरसोय होऊ नये असं मला त्यातून वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्रसन्न वातावरणासोबत आरोग्य सुस्थितीत राहावे यासाठी स्वच्छता मोहिमेअंतर्गत संपूर्ण परिसरात स्वच्छता करण्यात आली. या परिसरात उगवलेली झुडुपे जेसीबीच्या सहाय्याने काढून घेण्यात आली व रस्त्यावरील कचरा साफ करण्यात आला. या मोहिमेत स्वतः नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, नगरसेवक शैलेश नाईक, पंकज मोरे, विजय जाधव यांसह नगरपालिका कर्मचाऱ्यांनी सहभागी होत परिसर स्वच्छ केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
उद्या 21 तारखेपासून नवरात्र उत्सव चालू होत आहे. त्या उत्सवानिमित्त हा जो काही आडवा फाटा रोड आहे, ज्यासाठी देवीकडे जाण्या येणारे लोक जे आहेत की त्यांना एक चांगलं वाटलं पाहिजे, या उद्देशाने आज सकाळपासून सिन्नर नगरपालिकेचे कर्मचारी, सर्व नगरसेवक या साफसफाई मोहिमेत हजर झाले. माननीय आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मनात तेवढं एकच संकल्पना एवढी खूप चांगली आहे की सिन्नर स्वच्छ कसं राहील, लोकांना कसं प्रसन्नता येईल या उद्देशाने सर्व काम चालू आहे. आणि त्याच्या अनुकरण आम्ही सर्व नगरसेवक करत आहोत. आणि त्या अनुषंगाने बघितलं तर आज या रस्त्याच्या परिसरात तर एक दिवाळीसारखं चैतन्य दिसेल तुम्हाला. त्यामुळे उद्यापासून असलेल्या सर्व सिन्नरकरांना मी सर्व नगरसेवकाकडून नगर नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.